जगप्रसिद्ध पर्यटन स्थळ असलेल्या लोणार सरोवराच्या जतन व संवर्धनासाठी निरी अंतर्गत करण्यात आलेल्या सांडपाणी प्रक्रिया प्रकल्पाचे काम निकृष्ट दर्जाचे करण्यात आले. सदर कामाच्या अधिकारी व कंत्राटदार यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी पर्यटन मंत्री रामदास कदम यांच्याकडे आमदार डॉक्टर संजय रायमुलकर यांनी 7 एप्रिल रोजी पत्राद्वारे देऊन केली आहे. या पत्रामध्ये नमूद आहे की लोणार येथील सरोवराच्या जतन व संवर्धनासाठी निरी विभाग नागपूर यांच्यामार्फत सन 2011 मध्ये 1 कोटी 45 लक्ष रुपयांचा सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प राबविण्यात आला होता. सदर प्रकल्पाचा मुख्य उद्देश हा सरोवराचे जतन व संवर्धन करणे तसेच शहरामधील सांडपाणी सरोवरामध्ये जाऊ नये हा होता. परंतु सदर प्रकल्पाचे काम करताना कोणत्याही निकषाचा अंमल करण्यात आला नसून सांडपाणी प्रकल्पाच्या निकृष्ट कामामुळे ऐतिहासिक लोणार सरोवराची दुरावस्था झाली आहे. या सांडपाणी प्रक्रिया प्रकल्पात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याचे दिसून येत असून संबंधित अधिकारी व कंत्राटदारांवर कारवाई करण्यात यावी असे नमूद आहे. तर खासदार प्रतापराव जाधव व आमदार संजय रायमुलकर यांनी अथक पाठपुरावा करून लोणार पर्यटन विकास आराखड्याला नुकताच 93 कोटी 46 लक्ष रुपये मंजूर करून आणले. त्यामध्ये लोणार पर्यटन विकास व शहराच्या विकासाची भरपूर कामे होणार आहेत. त्या कामांमध्ये भ्रष्टाचार होणार नाही यासाठी संबंधितांवर सुरुवातीपासूनच लोकप्रतिनिधींनी अंकुश लावण्याचे काम करावे अशी अपेक्षा पर्यटन प्रेमी व शहरवासियांकडून केली जात आहे.